आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. आमदार पडळकर यांनी जत शहरातील भुयारी गटारांचा प्रश्न मार्गी लावावा, सुरेशराव शिंदे. जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक राजू यादव यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे यांनी तालुक्यातील विविध प्रश्नांसह जत शहरातील नळ पाणी पुरवठ्यासाठी अठ्ठ्याहत्तर कोटी मंजूर केल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांचे अभिनंदन केले. तसेच जत शहर स्वच्छ ठेवण्यासाठी शहरातील बंदिस्त भुयारी गटारसाठी निधी मंजूर करून आणावा, जत शहरात दुर्गंधीचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढावा, असे मत शिंदे यांनी कार्यक्रमावेळी व्यक्त केले.
सव्वीस जानेवारीच्या दिवशी राजीव यादवांचा वाढदिवस आहे आणि आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर या भागावरती कायम प्रेम करणारे, या भागाच्या तरुणांना कायम मदत करणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय सचिन दादा, जत ग्रामपंचायतचे माजी सरपंच आमचे सहकारी मित्र अतुल कांबळे साहेब, त्याचबरोबर विक्रमदादा विक्रमदादा ताड, नाहीतर आणि तुमचा काहीतरी गैरसमज व्हायला नको. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र प्रसू मोरे साहेब, त्याचबरोबर बापाजी कुंभार साहेब, जिल्हा परिषदचे सदस्य आमचे सहकारी मित्र आदरणीय सरदार पाटील साहेब, ज्यांनी आताच आपल्या भाषणात सर्व गोष्टीचा उहापोह केला, ते आमचे सहकारी मित्र तिमोबा येडके, आपण राजीव यादवांच्यावरती प्रेम करणारे सर्व तरुण मंडळी आणि आमच्या मित्रांनो, त्याचबरोबर या कार्यक्रमाचं अतिशय नेटकं असं नियोजन केलेले आमचे मार्गदर्शक माने सर आणि आपण सर्व. राजीव यादवांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसासाठी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार ज्या आमदारांच्या वरती आपण सर्वांनी मिळून प्रेम केलंय त्याच राजूंच्यासाठी मुंबईमधून इथं आलेले आणि आमदार साहेबांच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. ते म्हणून सांगितले, आमदार साहेबांनी आमदार व्हायच्या अगोदर अतिशय मोठा निधी या तालुक्यासाठी दिलेला आहे, जत शहरासाठी दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा ही जी रेंगाळलेली पाईपलाईनची नवीन स्कीम होती विस्तारित जत शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी अठ्ठ्याहत्तर कोटीची, ते बऱ्याच जणांच्या पाठीमागे आम्ही लागलो, परंतु ती काय पूर्ण झाली नाही. पण आमदार साहेबांना एकदा सांगितल्यानंतर गोपीचंद पडळकर साहेबांनी ती स्कीम मंजूर करून आणली. त्यामुळं जत शहराला या पुढच्या काळात रोज पाणी दिलं तरी काही अडचण भासणार नाही आणि ही स्कीम लवकरात लवकर पूर्णत्वाला नेण्यासाठी मी आमदार साहेबांना विनंती करेन की निश्चितपणानं या स्कीमसाठी निधी उपलब्ध करून द्या आणि ताबडतोब ही स्कीम चालू करा. राजू यादव यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या वार्डात केलेलं आहे आणि म्हणून आपण सर्व मंडळी त्यांच्यावरती प्रेम करताय. आज या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, करणार आहे अजून आपण. आणि या कार्यक्रमासाठी या तालुक्याचा विकासाचं शिवधनुष्य पेलण्यासाठी आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब आपल्या तुमच्या आमच्या सर्वांच्या बरोबर आहेत. निश्चितपणानं विस्तारित योजना असेल, या पासष्ट गावाचा पाण्याचा प्रश्न असेल, जत शहराच्या अठ्ठ्याहत्तर कोटीच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्यांनी ती योजना मंजूर केलेली आहे. मला वाटतं त्याचं टेंडरही निघालं आहे. निश्चितपणानं वर्षभरात या जत शहरासाठी स्वच्छ आणि मुबलक पाणी निश्चितपणानं मिळेल. आमदार साहेबांना मी एवढीच विनंती करेन की आज राजू यादवांचा वाढदिवस असल्यामुळं बाहेरचं राजकारण न बोलता आपल्याला मी एवढी विनंती करेन की आज जत शहरासाठी ज्या भुयारी गटीचा प्रस्ताव, गटारीचा प्रस्ताव आहे तो तेवढा आमदार साहेब आपण मंजूर करावा. त्यामुळं या शहरातला स्वच्छतेचा जो दुर्गंधीचा प्रश्न आहे तो कायमस्वरूपी निकालात निघाल. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करू करतो की आपण या जत शहरासाठी भुयारी गटाचा जो प्रस्ताव नगरपालिका निश्चितपणानं आपल्याकडे पाठवून देईल तो प्रस्ताव आपण मंजूर करून द्यावा. ही जत शहराच्या जत गावच्या आमच्या प्रत्येक तरुणांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. संयोजकांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचा आभार मानतो. राजू यादवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि.